तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस. आजची सकाळ सकाळची बातमी. आज दुपारी, मध्यरात्री व उद्या जास्त पावसाला सुरुवात मराठवाडा, विदर्भ, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या काही भागात होणार आहे आणि आणि कोकणपट्टीमध्ये पण जास्त पावसाला सुरुवात आजपासून होणार आहे. आज सोमवारपासून जास्त पावसाला सुरुवात सगळीकडे होणार आहे. मुसळधार पाऊस होऊ शकतो. जळगाव, नंदुरबार, मालेगाव, खंडवा, अकोला, अमरावती, नागपूर, बैतूल, इटा इटारसी, बडवानी, खंडवा या काही भागामध्ये आज दुपारी जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज दुपारपासून या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. इकडे मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, लोणार, बीड, नांदेड, पुसद, परभणी, जालना या काही भागामध्ये आज दुपारी व मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आणि उद्यापासून जास्त मुसळधार पाऊस होऊ शकतो या काही भागामध्ये. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. इकडे वरती कधी पाहिले तर पालघर, नाशिक, मालेगाव, पुणे, मुंबई या काही भागामध्ये आज दुपारी व मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. डेपोली मध्यरात्री, सातारा दुपारनंतर, रत्नागिरी दुपारनंतर आज जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. सांगली आजपासून दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. रात्री पण जास्त पाऊस पडू शकतो. विजयपूर, गोकाक, बागलकोट या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात दुपारनंतर दिसत आहे आज. या अंदाज आपण लक्षात ठेवावे. सोलापूर, अकलूज, बिदर, कलबुर्गी, लातूर, सिद्धपेठ या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात दुपारनंतर दिसत आहे. इकडं बीड, माजलगाव, अहमदनगर, संगमनेर या काही भागामध्ये मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात दिसत आहे. या अंदाज आपण लक्षात ठेवावे. आज या काही ठिकाणी जास्त पाऊस सुरुवात होणार आहे. आज या काही ठिकाणी पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. इकडे वरती पाहिले तर जिंतूर, हिंगोली, लोणार, माजलगाव, परभणी, नांदेड आज दुपारी व मध्यरात्री पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. यवतमाळ, खंडवा, वाशिम, अकोला, भंडारा, अमरावती, बुलढाणा या काही भागामध्ये आज मध्यरात्री दुपारीनंतर आज दुपारी व मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. हे अंदाज आपण लक्षात ठेवावे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल.